मला असं वाटतं माझ्या स्वतःसाठी तर लांब, मी माझ्या घरातल्यांसाठी जेवढं कष्ट घेत नाही तेवढं कष्ट मी ह्या वासरासाठी जास्त कष्ट घेतलं तो बैल घडलाय.
बैलांसाठी.
आणि माझ्या लय खडतर परिस्थितीनं मी बैल सांभाळला. माझ्या अनुभवातून ह्या बैलांपासून ज्या पैदाशी जन्माला येत्याल त्याच्यावर ह्यांचं भविष्य ठरलं. पण माझा अनुभव आहे, म्हणजे मी दुसऱ्यांचं बघून सुद्धा अनुभव घेतलाय, ह्या मापाची ह्या जातीच्या बैलांशिवाय बच्चे त्या मापाची पडत नाही.
अनेक दावणी आहेत त्या, अनेक मोठमोठे वळूवाले मालक आहे, परंतु गरीब घरातला एक मुलगा विपुल ड्रायव्हर म्हणजे महाराष्ट्रात बैलगाडी शर्यतीत गाडी हाणून ही एवढी जातीवंत बैल त्यांना त्यांच्या दावणीला पाळल्यात, टिकवल्यात आणि खरोखर आपण त्याचं फळ आज बघतोय की आदत बघा, पैसे असलं की माणूस मोठा बैल कुठे बी खरेदी करतोय, पण अशा वस्तू आणून त्यांना घडवणं, तयार करणं ही लय मोठी गोष्ट आहे. मंडळी, जय जवान जय किसान. खिल्लार म्हटलं तर सर्वात महत्वाचं असतंय ते वळू रेतन आणि एक महाराष्ट्रातील अशी दावण किंवा असे जातीवंत वळू आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये आता पाहायला मिळणार आहेत. एवढ्या दिवस आपल्याला एवढ्या चांगल्या क्वालिटीचं वळू क्षेत्रातील वळू आपल्याला सातारा जिल्ह्यात पाहायला नव्हतं, परंतु विपुल ड्रायव्हर रहिमतपूर यांच्या दावणीला दोन जातीवंत वळू आहेत. आज आपण ड्रायव्हरांकडून जाणून घेणार आहोत. दिवस पावसाचे, पाठीमागं आभाळ आलेला आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. ड्रायव्हर नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम की एक तुम्ही सातारा जिल्ह्याला किंवा आपल्या सातारा भागामध्ये अशा प्रकारचे वळू नव्हते, आज वळू संदर्भात, या वळूच्या ब्लड लाईन संदर्भात काय सांगताल किंवा कसं?
खरं तर बैल आता वळू 4 आहेत, पण ही दोन वासरं आता 2 दात झाली नुकतीच. आता एक महिना दीड महिना झाला, ह्याने पण दात पडलाय, त्याने पण 2 दात, दोघं पण 2 दात झाले. हा बैल सिद्धापूर ब्लड लाईनचा आहे, धनगरी कोसा चित्रा खिल्लार.
हा,
आणि हा बैल कोसा खिल्लार, हा नेवर्गी लाईनचा आहे. त्या बैलाची ब्लड लाईन नेवर्गी लाईन.
नेवर्गी. आता दाती काय दोन्ही दोन्ही दोन दात.
दोन्ही पण 2 दात झाले आता.
आता पण माप बघायला गेलं तर साधारण फिरवून दाखवू शकताय तुम्ही मित्रांनो, माप बैलांचं बघू शकताय, एवढं जबरदस्त. आपण पुसेगावच्या माझ्या मते प्रदर्शनामध्ये या बैलाचं माप बघितलं होतं, एवढं जबरदस्त माप आहे. आपल्याला एवढ्या मापाचं, टापाचं आणि जातीचं वळू आज विपुल ड्रायव्हर रहिमतपूर यांच्याकडं पाहायला मिळत आहे. तुम्ही आता क्षेत्रामध्ये बरेच दिवस झालं काम करताय, काय वेगळं पण सांगताल की या वळूंच्या मापाबद्दल किंवा अजून किती माप होईल आता? आता दुसरं आहे
माझ्या माहितीप्रमाणे किंवा 10 वर्षाच्या वळूच्या वळू, मी 10 वर्ष जवळपास वळू माझ्याकडे आहे.
वळू क्षेत्रातला अनुभव.
वळू क्षेत्रात मी कार्यरत आहे, मला त्यातला अनुभव आहे. पण नैसर्गिक रेतन करताना एक नंबरची क्वालिटीची वासरं पडायला बैलांना माप पण लागते, ही गोष्ट माझ्या लक्षात आली. लहान बैल किंवा मूर्तीला लहान असणारा, उंचीला कमी असणारा बैल कितीही देखणा असला तरी त्या क्वालिटीची वासरं पडून झाली. मोठ्या मापाची, उंच, लांब लचक ह्या अशा प्रकारच्या वळूंच म्हणजे अनुभवास आलं. लोकांचं बघून असेल, कुणाची वळू काय आहेत, कुणाचं बैल कसलं वासरू टाकतंय, त्या गोष्टी बघून लक्षात आल्या. आणि ते वासरू मी 6 महिन्याचा असताना आलं, वाटलं नव्हतं एवढा मोठा बैल होईल, पण आता भरपूर माप झाले.
नक्कीच आपण त्याचं लहानपणीचा फोटो बघितलं तेही आपण टाकूया.
हा हो
एवढा तुम्ही वळू घडवला, एवढा आता हे दोन्ही जातीवंत एवढं वळू घडवलं, याच्या मागे किती म्हणजे वळू घडवताना हा वासरू तुम्ही दुसरं किंवा एक दात लावेपर्यंत समाजापुढे आणलं सुद्धा नव्हतं म्हणजे.
हो नक्की. अगदी जोपर्यंत वासरांना दात पडला नव्हता तोपर्यंत मी वासरू बाहेर काढलं सुद्धा नाही.
हा,
कारण त्यात काढण्यात कारण वासरू आणलं त्यावेळेस इतकं खराब होतं. आणि मला असं वाटतं माझ्या स्वतःसाठी तर लांब, मी माझ्या घरातल्यांसाठी जेवढं कष्ट घेतलं नाही तेवढं कष्ट मी ह्या वासरासाठी जास्त कष्ट घेतलं.
बैलांसाठी
हो बैल घडलाय आणि माझ्या लय खडतर परिस्थितीनं मी बैल सांभाळलाय.
आता महाराष्ट्रातील सर्वात टॉपची वस्तू म्हटलं तरी आपल्या दावणीला आहे. वळू क्षेत्रात तर काम करताय, परंतु अनेक लोकांची तुम्हाला मागण्या वगैरे सुद्धा होत असतील की बाबा फुल ड्रायव्हर आम्हाला द्या ही वस्तू तुम्ही.
आता हा घेतला त्यावेळेस भरपूर मागणी होती, पण आपण परत द्यायचा विचार कधी केला नाही.
हा
मी आता कधी इंस्टाग्रामला कधी व्हॉट्सअपला फोटो वगैरे शेअर केले तर कोण ना कोणतरी फोन करत असतं कर्नाटकातून इथून द्यायचा का, पण आपला बैल म्हणजे आपण सांभाळले कशासाठी, विकायसाठी तर काय नक्कीच सांभाळायला नाही.
हा,
कधी तर आपल्या घरी पण चांगल्या जातीवंत उंचपुरी लांब लचक असे वळू असावेत अशी मनापासून इच्छा होती.
आणि अशी पैदास आपल्या भागात बी बघाय गावावी.
आता माझ्या अनुभवातून ह्या बैलांपासून ज्या पैदाशी जन्माला येत्याल त्याच्यावर ह्यांचं भविष्य ठरलं. पण माझा अनुभव आहे, म्हणजे मी दुसऱ्यांचं बघून सुद्धा अनुभव घेतलाय, ह्या मापाची ह्या जातीच्या बैलांशिवाय बच्चे त्या मापाची पडत नाही. वासर जन्मताच मान, शरीर लांब लचक, उंचपुरी अशा वस्तू पडाल्याशिवाय, कारण प्रदर्शनाच्या दृष्टीनं किंवा ह्याच्या दृष्टीनं आपल्या
रथाची बैल म्हणा, पालखीची बैल म्हणा.
हा रथाची पालखीची बैल ह्या बैलांच्या पोटनं जी जन्माला येतील ती पुऱ्या मापाची बैल येणार जन्माला.
मग लहान वळूंकडनं प्रॉब्लेम काय होतो, बैल तेवढी मोठी होईना, वासर तेवढी मोठी जन्माला येणार.
हा,
तसं तर अजून बैल पूर्ण मापायचे नाही, आत्ताशी बैल 2 दात झाली, बैल अजून किती मोठी होतील काय मला पण अंदाज लागला नाही, कारण ह्या बैलाचा अंदाज मलाच आला नाही. एवढ्या 2-4 महिन्यात बैलाने एवढी ग्रीप धरली इतकी फास्ट. म्हणजे पुसेगावला एकदा नेला होता, त्यावेळेस तुम्ही आला होता बघा.
बरोबर.
मग पुसेगावला नेला, त्यानंतर सुद्धा आज तुम्ही आला, तुम्हाला बैलात किती बदल वाटतोय उंचीत वगैरे?
नक्कीच बैलाचं माप.
बैलात एवढ्या 2-4 महिन्यात जास्त बदल झालाय त्याच्या मापात, शरीरात.
हा, आता कोसा खिलार मध्ये आपल्याकडे हा तो पण तेवढ्याच मापा टापाचा आहे.
हो,
तो कुठून म्हणजे आणला किंवा खरेदी काय?
तसं हा बैल मी आमचे मित्र आहेत सोमनाथ, दक्षिण सोलापूर,
हा
सोमनाथ पैलवान खानापूर यांच्याकडून, म्हणजे मी 2-3 दिवस कर्नाटकमध्ये फिरलो.
हा,
मला खरं तर बैल घ्यायचा होता मोठा, पण बैल काय माझ्या पसंतीचा मिळाला नाही किंवा माझ्या हिशोबात बसला नाही. हे खराब होतं वासरू खूप, मग ते आम्ही त्यावेळेस खरेदी केलं.
आपल्या दावणीला तयार केले तुम्ही आता.
बैल आपण घरी तयार केली, ही खराब झालेली अशी रेडीमेड बैल नव्हती, बैल आपण घडवली.
आता आपण हा
हा बैल 4 महिने झाले घेऊन, हा बैल त्या मालकाला ओळखणार नाही आता,
नक्कीच मालक मुलाखतीच्या माध्यमातून बघतील.
ओळखणार पण नाही. पण बैलात बदलच तेवढा झाला हो. पण कष्ट भरपूर घेतले, कष्ट घ्यावंच लागतंय, बिन कष्ट घेता बैल लहान साईजची बैल तयार करायचं सोपं आहे, मोठी साईज तयार व्हायला खूप जड जाते.
आतापर्यंत किती त्या माग खर्च तर म्हणता येत नाही, किती कष्ट लागलं या पहिलं वळू तयार.
खरं तर आता दूध घरचं पण नाहीये, दूध विकत घेऊन दोघांना 3-3 6 लिटर दूध आहे दोघांना.
हा,
आता अंडी बंद केले, दूध अंडी रोजचा खर्च आणि वैरण मका वगैरे विकत घेऊन खर्च माझ्या ह्याच्यापेक्षा जास्त झालाय, माझ्या आवक जेवढी आहे त्यापेक्षा खर्च जास्त झालाय.
नक्कीच बैलगाडी क्षेत्रात जीवा उदार होऊन आज का गाडी हाणून.
नाही त्या क्षेत्रामुळे ही बैल घडली बघा.
हा हा,
आता ठीक आहे, माझ्या दुखापतीमुळे बैलगाडी क्षेत्रात मी थांबलोय, पण तिथला आधार होता म्हणून ही बैल मला घडवणं जरा सोपं गेलं. कारण आर्थिक बाजू आपली म्हणजे यांना सांभाळण्यासाठी लागणारा खर्च भरपूर आहे हो. कारण आमच्या कुटुंबाच्या डबल पैसे आम्हाला ह्यांना लागतात, कुटुंबात एवढे पैसे लागत नाही इतके पैसे यांना.
आता किती दिवस झाले चालू केलेत आपण वळू किंवा काय?
आता ह्याच्या 9 गाय झाल्यात, त्याच्या 10 गाय झाल्यात.
हा,
आता चालू केले आम्ही पुसेगावानंतर. आता एक मला वाटतं एक 15 ते 20 महिना झाला असेल, महिनाभरात चालू केले. त्याच्या आधी काय गायवर सोडत नव्हतो, आता पण दाट नाही, पण आता चालू केले.
पण आता चालू केलं तर साधारण दिवसाला कसं
साधारण दिवसाला एखादीच एकच आता डबल गाय.
एखादीच गाय काढली जाणार, कारण त्यांच्या वयाच्या म्हणजे चौशा वयानंतर ना.
हो, चौथ्या वयानंतर अजून एवढा पावसाळा झाल्यानंतर मग लोड द्यायचा, तोपर्यंत लोड नाही द्यायचा. आता उगाच एखादी एखादी हाय, हे 2 आहेत, मोठा बैल आहे आपला सोन्या, एखादी ह्याला एखादी त्याला एखादी त्याला.
हा,
आता उन्हाळ्यात त्यामुळे काय सीझन कमी झालाय.
लोकांची मागणी कशी आता या वासरा आपण पुसेगावात जेव्हा व्हिडिओ टाकला होता मला पण भरपूर फोन आले
तुम्ही ज्या वेळेस हा व्हिडिओ टाकला पुसेगाव मध्ये तुम्ही काढला ना, त्यानंतर मला 15-3 आठवड्यात रोज 4-5 कधी 7, 8, 10 इतके फोन येते होते. पण प्रॉब्लेम असा झाला होता की आपला बैल दाती आदत आणि गायवर चालू केला नव्हता. आता जरा गायवर चालू केले तर ज्यांनी ज्यांनी फोन केले होते त्यासाठी म्हणलं जरा
नक्कीच हो, व्हिडिओ बनवणं.
हा व्हिडिओ बनवणे किंवा फोटो.
आता सोशल मीडियाचा जमाना आहे, सगळीकडे थोडस जाहिरात बी करणं गरजेचं.
साहजिक आहे, बिन जाहिरातीचं काय चालत नाही, जाहिरात करावी लागते.
नक्कीच
म्हणून अमोल दादांना म्हणलं तेवढा वेळ काढा आमच्यासाठी.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील एक चांगल्या मापाटापाची आणि अनेक बैल, अनेक दावणी आहेत त्या, अनेक मोठमोठे वळूवाले मालक आहे, परंतु गरीब घरातला एक मुलगा विपुल ड्रायव्हर म्हणजे महाराष्ट्रात बैलगाडी शर्यतीत गाडी हाणून ही एवढी जातीवंत बैल त्यांना त्यांच्या दावणीला पाळल्यात, टिकवल्यात आणि खरोखर आपण त्याचं फळ आज बघतोय की आदत बघा, पैसे असलं की माणूस मोठा बैल कुठे बी खरेदी करतोय, पण अशा वस्तू आणून त्यांना घडवणं, तयार करणं ही लय मोठी गोष्ट आहे. मित्रांनो बघा, आज सोशल मीडियाचा जमाना आहे, आपण जाहिरात करायला आलोय म्हणजे जाहिरात कशासाठी करायची? एक चांगले जातीवंत वळू, आपण पाठीमागही त्यांच्या सोन्या बैलाची मुलाखत घेतली होती आणि जातीवंत वळू काय असतात, जातीवंत बैल काय असतात आपल्याला या ठिकाणी आज बघायला मिळाली. बैलांचं तुम्ही माप असं कॅमेऱ्यात तुम्ही बघितलं, मला कॅमेऱ्यात फोटो काढायचा म्हटलं तर बैल अक्का बसता ना, अशी बैलाची माप आहे ती. आणि तुम्ही यानंतर ना इथं आल्यानंतर ना तुम्हाला समजेलच की बैल कसा आहे. तर नक्कीच महाराष्ट्राला एक दोन चांगल्या ब्लड लाईनचे वळू, ब्लड लाईन किंवा या क्षेत्रामधलं मला एवढं काय माहित नाही नॉलेज, जे ऐकून ऐकून मी पण थोडंफार शिकलेलो आहे, मला माझा त्यातला अभ्यास नाही, परंतु खरंच चांगली जातीवंत बैल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंस्टाग्रामला सुद्धा याच्या रील्स टाकणार आहे, त्या माध्यमातून तुम्हाला ही बैल बघायला मिळतील. दोन्हीही तेवढ्याच मापाटापाची बैल आतापर्यंत मुलाखती घेतल्या, परंतु आपल्या भागामध्ये अशा प्रकारची माप मी अजून बघितलेली नाहीत आणि अजूनही ही माप वाढणार आहे. माझी 5.5-6 फूट हाईट आहे, बघा तुम्ही बैल बघू शकताय, माझा हाईट कुठे आहे, बैलाची हाईट कुठे आहे, म्हणजे आता सध्यालाच 7 फुटावर बैल आहे, 6.5-7 फुटाचा बैल आहे. हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजू शकताय. आणि महाराष्ट्राला एक चांगलं दोन रेतनासाठी आपल्याला वळू मिळालेले आहेत. आपण विपुल ड्रायव्हर रहिमतपूर यांच्याकडे तुम्ही या बैलांच्या द्वारे रेतन करू शकताय. आपण संपर्क नंबर नक्कीच स्क्रीनवरती देणार आहोत. आणि खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. एक रेतना संदर्भ सांगा, अजूनही लोक सिमेंटनं रेतन करतात, तर आपलं खिल्लार नष्ट होत चाललंय, खिल्लार आपली बरबादी होत चालली, यासाठी काय सांगताल?
खर तर आपल्या गायींची जी वंशावळ आहे ती सिमेंट भरून बिघडली गेली. त्याचा परिणाम काय झालं, आता माणूस ह्या वर्षात 1.5 वर्षात सोशल मीडिया असेल, बैलगाडी क्षेत्र चालू झाल्यानंतर माणसं गाई बैलाकडून भरायला लागली, पण जी पिढी जुनी जी पिढी आहे व जी गाय आहे ती सीमेश्वर जन्मलेली.
मधली
आता तिच्यापासून जन्मलेल्या बैला ती गाय ज्यावेळेस बैलाकडून भरून एक चांगली कारवड पैदास होईल, तिला बैल ज्यावेळेस भरली जातील. पण ह्या गोष्टीला आता 10 वर्षामध्ये कुठेतरी बदल होयात नक्की होत चाललाय. कारण 100तल्या 90 गाय सीमेच्या येत होत्या पहिल्या, त्यातल्या त्या 100तल्या नक्की 150 गाय बैलाकडच्या आहेत, 50 गाय सीमेच्या अजून येतात का तरी येतात. म्हणजे बदल झाला, वेळ लागणार, ही गोष्ट वेळ लागण्यासारखी आहे. कारण तुम्ही म्हणाल लगेच बदल झाला पाहिजे, त्या गायीपासून सीमेच्या गायला एखादा बैल भरून बैलावर जर ती कालवड पडली, त्या कालवडीत ज्यावेळेस उच्च प्रकारचे वंशावळीचे बैल भरले जातील त्यावेळेस ती जी पैदास तयार होईल तेव्हा आपल्या भागाची लाईन व्यवस्थित, आपल्या भागाला सुद्धा ब्लड लाईन सुरुवातीला असेलच की, पण आपण ती 50 100 रुपये सीमेच भरून भरून संपवून टाकले, हो त्याचा अर्थ आहे. तर या उलट कर्नाटक बाउंड्री, महाराष्ट्र कर्नाटकची जी बाउंड्री आहे तिथं काय झालं माहितीये का, त्यांनी कधी सीमेचा वापरच नाही केला.
जास्त वळू किंवा
खापर पंजा पंजा जा एवढं सगळं खानदान एका एका बैलाचं निघतं. हे कशामुळं त्यांनी ती बदलच नाही केला हो, त्यांनी सीमेच भरलेलंच नाही. म्हणजे थोडक्यात आपली वंशावळ कशी आहे तशी तिकडे बैलांची वंशावळ नक्की आहे. आपल्याकडे फक्त सिमेंट भरल्यामुळं ती वंशावळ नामशेष झाली. आता या गोष्टी जुळून यायला थोडा काळ जाईल, आम्ही त्यासाठी नक्की प्रयत्न करू. त्यासाठी तर ह्या अशा प्रतीचं वळू आम्ही पाळायचं ठरवलं. आता ज्यावेळेस ह्या वासरांकडून, ह्या बैलांकडून वासरं जन्माला येतील त्यानंतर काय ते ठरल किंवा पुढची दिशा आपल्याला पण समजेल, जगाला नक्की समजेल आपण काय केलं पाहिजे काय नाही.
वेगळं ठरल नक्कीच.
कोण
येणाऱ्या ह्याच्यात नसलं सुद्धा खराब झाली, म्हणजे खिल्लारची नसलं खराब झाली,
हा खराब आपण हाताने केली हो, असा झाला विषय आपल्या भागात. म्हणजे आपल्या भागाला आता आपल्या भागाच्या गाई दूध देतात नक्की, पण वासरू टाकायला कर्नाटक बाउंड्रीची, महाराष्ट्राच्या त्या बाउंड्रीची ती गाय आपल्या गायींना कधीच ऐकणार नाही. म्हणजे वासरू ते चांगलं जन्माला घालतात, त्यांच्याकडे दुधाचा ॲव्हरेज त्या गायींचं कमी आहे, कारण ते दुष्काळी पट्टा असल्यामुळे अनुवंशिकता त्यांच्या दुधाची कमी आहे.
खडतर पण त्यात आजार पण बी कमी आहे ना.
आणि आपल्या या उलट आपल्या गायी दुधाला जास्त आहे, दूध नक्कीच आपल्या गायी जास्त देते. गाजरी खिल्लारचं प्रमाण आपल्याकडे जास्त आहे आणि गाजरी खिल्लारच्या सगळ्या प्रकारात जास्त दूध देते.
नक्कीच धन्यवाद. चांगले वळू आपण जोपासले ते खिल्लारमध्ये, खिल्लार क्षेत्रामध्ये चांगलं गोवंशासाठी काम करताय. नक्कीच माझ्या चॅनेल तर्फे आपल्याला शुभेच्छा. आणि मित्रांनो, महाराष्ट्रातील कुणालाही आपल्या गायींसाठी रेतन करायचं असेल तर सातारा जिल्ह्यातील तालुका आपला कोरेगाव का, कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर हे गाव आहे आणि या रहिमतपूर गावामध्ये हे दोन वळू रेतनासाठी आहेत.
कोरे.
आपण स्क्रीनवरती नंबर देणार आहे, स्क्रीन नंबरच्या माध्यमातून आपण विपुल ड्रायव्हरांची चर्चा करू शकताय किंवा या ठिकाणी आपल्या गायी रेतनासाठी आणू शकताय. नक्कीच एक महाराष्ट्रातील दोन चांगले वळू आपल्याला मिळाले. थांबतो. जय जवान जय किसान.